नमस्कार मंडळी, मी चेतन माली आपल्या Chetan Agri व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते भावानं. तर आजचा दिवस आपला कसा आहे की सुट्टी होती, म्हणजे सुट्टी नाही आहे पण आपण गावीच आहोत. तर आपण जी गुरं बांधतो उन्हाळ्यामध्ये माचाजवळ, तर माच तर केला आहे तोही तुम्हाला दाखवतो, पण माचाजवळ आपण आता तार लावून घेणार आहोत. तर बाबांना काय एकट्याने जमणार नाही, त्यासाठी आपण थोडीशी हेल्प करणार आहोत. तर दादा पण आहे आणि मी पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका माझ्या मित्राने मागे काय कमेंट केली होती की तुम्ही झुंजी लावता आणि मग बैलांचे पाय वगैरे मोडल्यानंतर तुम्ही काय करता की त्यांना कसायना देता. तर त्याचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवतो. त्या मित्राला खरं त्यांनी ही व्हिडिओ नक्कीच बघावी, कारण का आपण जे काय करतो ना ते चांगल्यासाठीच करतो. आणि आपल्याकडची गु माणसं अशी आहेत की भावनिक आहेत, त्याच्यामुळं सहज अशी क्वचितच कोण निघत असेल, पण आपल्याकडे नाही सध्या, आपल्या गावात तरी कोण नाही. जास्त करून आम्ही शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो बैल, आणि कसायांचा बिलकुल देत नाही, बंदी आहे त्यावरती. त्यामुळं एक बैल तुम्हाला दाखवतो की मी चार वर्ष झाले बैल तो नांगरगीला चालत नाही, म्हणजे त्याचा अपघात काहीतरी झाला, म्हणजे पाय मोडला. तर ज्या वर्षी त्याला शिकवला त्या वर्षी चालत तर नव्हता तो आमचा नांगराला, पण त्यानंतर त्याच वर्षी त्याचा पावसाळ्यात पाय मोडला. तर अजून पण त्या शेतकऱ्याने त्या बैलाला विकला नाही, तो बैल अजून पण त्यांच्या घरी आहे. तर तो मला आता समोर ते भेटला आहे म्हणून तो दाखवतो. तर नक्कीच त्या मित्रांनी ही व्हिडिओ नक्की बघावी. तर तुम्हाला फ्रंटला दाखवतो बैल. तर हा बघा मित्रांनो, हा तो बैल आहे जो पायाने अपंग आहे. गेली चार वर्ष, म्हणजे मी तुम्हाला सांगतोय दोन हजार एकोणीस की वीसमध्ये ह्या बैलाला त्यांनी नांगराला शिकवायला घेतलं होतं. माझ्या समोरतीची गोष्ट होती आणि बैल चालत नव्हता, नांगराला बसत होता. तर खूप मारलं वगैरे त्याला थोडंसं, पण तरी पण तो काय चालायला मागत नव्हता. पण आता बघा पाठच्या पायाने तो लंगडतोय, म्हणजे तेव्हा तर अक्षरशः उठत नव्हता तो, पण आता लंगडतोय. आणि अजून पण अंडील आहे, बडवण्याचा विषयच नाही त्याला. पण अजून पण विचार करा तुम्ही, तो माझ्या मित्रांनी ज्यांनी कमेंट केली होती त्यासाठी ही व्हिडिओ खास करून आहे. तसं तर या व्हिडिओमध्ये बैलाला आपल्याला दाखवायचा नव्हता, परंतु हा बैल भेटला समोरती म्हणून त्याला दाखवत आहे की गेली चार वर्ष, म्हणजे दो दोन हजार वीसपासून मला वाटते समजा की आज चार वर्ष दोन हजार चोवीस चालू आहे, तर चार वर्ष हा बैल अजून पण त्यांच्या वाड्यात आहे मित्रांनो, बघू शकताय. तर अशी आपली इकडची लोकं आहेत. असं नाही की तुम्ही बोलता की कसायाने विकणार, हा कसायाने विकणारे लोकं आहेत, असतीलही तुमच्या आजूबाजूला. असं तो तुमच्या आजूबाजूला असतील म्हणजे त्याचा अर्थ असा होत नाही की आमच्याकडे मग ती लोकं आहेत. आमचे लोकं भावनिक आहेत मित्रांनो. बैलांची झुंजी ह्याच्यासाठी लावतात की ती कुठे अडीअडचणीला त्यांचा पाय वगैरे मोडू नये आणि कुठलाही अपघात घडू नये, यासाठी आपण या झुंजी लावतो. पण ह्या बैलाकडे तुम्ही आज बघून तुम्हाला समजत असेल की बैल चार वर्ष त्या मालकाने कुठल्याही प्रकारे त्याला विकला नाही. तर हेच दाखवायचं होतं. बाकी या बघा, हा आपला गाव आहे, हा आपला इथे वाडावरती, आणि त्याच्या बाजूला ती आता सर्व शेती कापून झाले. खाडी पण पूर्ण सुकली, खाडीची तुम्ही लवी बघू शकताय, पूर्ण कालपट पूर्ण जे काली पडली उन्हामुळं, खाऱ्या पाण्याचे असल्यामुळं. तर हे बघा गुलशनचे चालक मालक श्री रामाजी लक्ष्मण माली आहे ना बाबा. तर हे बघा माझ्या बाबांना तर तुम्ही प्रत्येक वेळी बघताय आणि आवडीने अजून पण गुरं पाळतात. आता का गुरांचं जास्त काम होत नाही, पण तरी पण हार नाही अजून केले म मानले. म्हणजे आपल्याकडे एक कालवड आहे राधिका, तर राधिका आता काय बाबांना होत नाही. तर बाबा काय बोलले, मी मा मीच बोललो ताया की आता म कालवड देऊन टाका, म्हणजे कोणाला चांगल्या माणसाला देऊन टाका वालाला. तर बाबा बोलले की दोन बैल असे पण मी सांभाळतोय, तर एक मला कालवड काय जड नाही, जोपर्यंत ती ह्या माझी दोन बैल आहेत तोपर्यंत ती स्वतः त्यांच्यासोबत राहील, नंतर पुढचं पुढं बघू कधी. तर येणाऱ्या काळात मी पण गुरं सांभाळणार, त्याच्या मला काय विषयच नाही. तर हा बघा आपला माच, आपण तर शेतीची कामं केली त्यावेळेस व्हिडिओ नाही केला, परंतु माचाची व्हिडिओ पण करायला आपण नव्हतो इथे, तर तेव्हा बाबांनी केला हा माच पूर्ण. आणि आता चा तार लावायला चालू केलं मित्रांनो. तर ह्या व्हिडिओमध्ये नंतर थोड्या वेळाने बैल पण दाखवेन आपले, संध्याकाळची येतील तेव्हा, कारण का ही व्हिडिओ फक्त आणि फक्त तार लावण्यासाठी नाही केले. तर हे बघा तार आता सध्या एवढी सोडून घेतले, पूर्ण सोडून घेतले. तो बघा तारीचा तारीचा गुलांडा तिकडे आहे. आणि ही एवढी जागा आपल्याला गुरांना आता भरपूर झाली. इथून स्टार्ट केले तार बांधायला, तिला आता खेचत खेचत आपण तिथपर्यंत पूर्ण राऊंडनी पूर्ण याला बांधतो. मग तुम्हाला शेवटला झाल्यानंतर दाखवतो की किती आपण चांगल्या प्रकारे बांधले ते. तर आपल्या ह्या तीन गुरांसाठी बघा पेंडे मित्रांनो, यावर्षी का आपण पेंडे विकत नाही घेतले, कारण का ह्याच्या आधी आपण शेणावरती किंवा शेण द्यायचो आणि पेंडे घ्यायचो आणि विकतसुद्धा पेंडे घ्यायचो. तर ह्या वर्षी काय आपले तीन गुरं आहेत, तर मला वाटतं तीन गुरांसाठी एवढे पेंडे भरपूर झाले, नाही नाही करून तरी हजारच्या वरती आरामात असतील. त्या साईडला च सुरुवातीला दाखवते छोट थोडे कमी पेंडे आहेत ते सुरुवातीला वापरणार, आणि नंतरला हे पावसाळ्यातले हे पेंडे. आणि आपला गुरांचा वाडा जो आहे त्या वाड्याच्या माल्यावरती पण पेंडे आहेत, अर्धा माला तरी पण पेंडे असतील तर ते वापरू. तर थोड्या वेळाने तुम्हाला पूर्ण वाडा आपण तार बांधून झाली की तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा प्रकारे तार बांधली ती. तर हे बघा मित्रांनो, पाच मिनिटाचा काम आहे फक्त, दोन माणसं पाहिजे तुमच्या हाताशी. जर तुमच्याकडे तार असेल ना तर तुम्ही तार अशा प्रकारे उभी करू शकता. तुम्ही बघित बघितलं असेल मागाशी की तार पूर्ण गोलांड होता, आपण सोडून पूर्ण मग तो सोडवायचा प्रॉब्लेम असतो, जरा काळजीपूर्वक सोड सोडवायची त्याची, कारण का ते अडकते एकामेकामध्ये. तर पाच मिनिटामध्ये पूर्ण आम्ही तार सोडून आता फक्त ह्याचा पा आपली पारे जी असते सली, त्या सलीचा वापर करून तुम्ही तार पूर्ण जशी म्हणजे खेचून एकदम टाईट बांधू शकता. त्यासाठी दोन माणसं पाहिजे तुमच्याकडे. एक एक माणूस ही बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा ही आपल्याला पारे बोलतात तिला, पहार. तर अशा प्रकारची सली असेल तरी चालेल लोखंडाची, तर त्याचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे सहज उभा करू शकता. बघा आपण पूर्ण उभे करून घेतले. आता फक्त त ह्याच्याने पहारेने ताणून ताणून बांधायचं. एक माणसाने पहारमध्ये ता ताणायचं आणि एका माणसाने बांधायचं. तर आम्ही सध्या आम्ही तिघेजण आहोत, मी, माझे बाबा आणि माझा दादा. तर अशा प्रकारे आपलं काम होत आहे आणि बाबाने एकट्याने जमलं नसतं म्हणून आपण हे सगळं म्हणजे म करतो आहे. बरं झालं ह्या कामासाठी आपण इथं आलो. तर आता हा तुम्हाला फक्त एवढंच दाखवलं आहे, अजून पूर्ण कंटिन्यू म्हणजे पूर्ण बांधून झाल्यानंतर दाखवतो पूर्ण. तर फायनली आपला वाडा तयार झाला मित्रांनो. हा बघा पेर आहे, या जायचा रस्ता. हे बघा आतमध्ये गेल्यानंतर इथं आता आपल्याकडे दोनच दोन बैल आणि एक कालवड आहे, त्याच्यामुळे इथं आरामात राहू शकतात. आणि ह्याच्यामध्ये आपण तर जास्तच गुरं बांधायचो, सात सात गुरं बांधायचो. आता तर दोघे तिघे जण आहे, आरामात राहतील. या दोन खांब्यांना दोघांना बांधले जातील आणि आपली राधिका आहे ती सुट्टी असणार आहे. तर अशा प्रकारे आपला हा गॅलेनची तार, मतलब गॅलेनची तार वापरून झटपट वाडा तयार करू शकता मित्रांनो. तर कंटिन्यू करा, आपल्याला अजून आपली गुरं पण दाखवायचे त्या व्हिडिओमध्ये. तर ते आता येतील संध्याकाळपर्यंत, तर तेव्हा मग त्यांना आपण कवर करू आपण. कंटिन्यू राहा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण वाड्याजवळ आले, खरं तर आता रात्र झाले आणि आपली गुरं दाखवायची राहिली होती. संध्याकाळच्या वेळेला जेव्हा ते आले तेव्हा मी घरी नव्हतो. तर हे बघा अजूनपर्यंत आपण वाड्यातच बांधतोय. आपण जो तयार केलेला वाडा आहे त्याच्यामध्ये आपण नंतरला बांधू. तर हे बघा राधिका, राधिका सुट्टीच असते, तिला काय बाबा दावा लावत नाही, पण ह्या दोघांना दावा लावतात. बघा मस्त झालेत बाबा गुल्ले आपला. तर आपली गुरं आता सध्या काही दिवसाची आपल्या दाखवायला भेटली नाही, पण बघा बरोबर आहेत. काय गुल्ल्या कसा आहेस? सरळ हो गुल्ल्या, सरळ हो, सर सरळ. तर बघा आत्ता ह्या वेळेस मस्त झालेत. आणि आपली काय गुरं बघितलेली आहेत तुम्ही, त्याच्याबद्दल काय वाज नाही, पण पुन्हा एकदा आपलं मुलं आलं आहे गावाला तर तुम्हाला दिसले पाहिजे. हा बघा आत्ता मस्त झालेत, बडवल्यानंतर भरा बरोबर झाले. पण आता सध्या या टिकूचा थोडा त्रास आहे. टिकू काय करतो आपला गायांवरती जातो आणि गावाच्या शेजारीच असतो, त्याच्यामुळं थोडा त्रास होत आहे बाबा ना. पण आता हळूहळू शांत होईल, कारण का आता बडवलं सध्या पावसाळ्यात, त्याच्यामुळे लवकरच तो थंड होणार असं पण नाही. तर मित्रांनो आपली व्हिडिओ इथंच संपवते, कारण का तुम्हाला फक्त गुरं दाखवायची होती या व्हिडिओमध्ये, आणि आपण गुरांसाठी जो वाडा केला आहे तो तुम्हाला दाखवायचा होता. आणि सध्या बघा पेंडा पण आल्यानंतर पेंडे पण खातात ते लोकं, पेंडे पण टाकून ठेवतात बाबा, दोन तीन पेंडे सोडतात. आणि सध्या काय आहे की जानेवारीपर्यंत आपल्या गुरांना खूप क चरांगण असणार आहे, त्याच्यामुळं काय एवढा काही खाण्याचा काही प्रश्नच नाही बघा, मस्त एकदम खाऊन पिऊन तंग झाले. हिला आपलं लवकर थोडासा खाणं चालू करायला लागेल, तर अजून लवकरच भारी होईल ती. तर फायनली व्हिडिओ मित्रांनो इथं संपवतोय आपण. आणि कशी वाटली व्हिडिओ ते नक्कीच कमेंट करून सांगा. आपला गायगुर दाखवण्याचा प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रयत्न असतो आणि तो करत असतो मी, मग ते माझी असू देत किंवा दुसऱ्यांची गुरं असू दे. तर धन्यवाद भावानो, असाच सहकार्य करत राहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.